कसं बसलंय म्हातारं, जणू बाबळीच्या खोराला बसलंय, कसं पक्क बसलंय. कारभारी नाव घ्यायचं, खाली उतरा. नाव घेते माझ्या माझ्या मालकाचं. मला गणूदादाच्या भावकी दिलं, नवरदेवाला तोंड उरलंय. स्क्रीन काय लावायची असती, उद्या आणते मी आज तुम्हाला स्क्रीन. ऐका ना, नाव घेते मी तुमचं. लग्न करायचं माहित नव्हतं, दाढी नाही केली काय नाही. गेल्या आमोशाला दाढी केली का पौर्णिमाला? दोन महिन्यानं दोन महिन्यानं दाढी करते म्हातारं, लय चिकट.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी कन्या गुण सगुणवरा रूपवरा
गणेश मामा हो. भागवत आहे.
कोणास मी देई दे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसते कुर्यात शुभमंगल सावधान.
सावधान. झालं का? लाभो संतती सती संपदा बहु तुम्हा लाभोत हे सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम आशीर्वाद तुम्हा वधूवरा शुभमंगल सावधान.
मामा मामा गणेश मामा
गंगा आली लग्न घटी समीप नवरा
वा भरत महाराज,
येऊनिया वा घरा
क्या देव वा
के मधुपर्क पूजन करा अलंकार पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबला न करणे.
पंगत खाली नाही का?
लक्ष्मीपते मंगलम कुर्या सदा मंगलम सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. दोन मनाचे मंगल मिलन भाग्य दीप उजळले आजला शुभ मंगल आजला शुभ मंगल झाले आजला शुभ मंगल झाले आजला शुभ मंगल झाले आजला शुभ मंगल झाले आजला शुभ मंगल झाले. देवाचा तो देव गणपती कार्यारंभी जयाची पूजिती श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने नाते जुळले आजला शुभ मंगल झाले आजला मंगल झाले आजला शुभ मंगल झाले. एक मिनिट एक मिनिट. तो पाय का लग्नाच्या फटाक्यात बाय हौशी माणसं तर राव. खरंच लग्न झालं काय बाबा? तो पासकट पुरावे दोन शूटिंग वाले चॅनल वाले वाटला होईल बाबा. विक्रम भाऊ काय मिळे खर्च काय? हा मग सवतीत आली असं यांची पहिली बाकीत आली असं ना. तदेव लग्नं श्रम तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवं देव लक्ष्मीपते मनसा स्मरामि शुभलग्न सावधान सावधान सावधान. या या पंढरपुरात काय वाजत गाजत अरे सोन्याचं भाषिंग कसं बसलंय म्हातारं, जणू बाबळीच्या खोराला बसलंय, कसं पक्का बसलंय. कारभारी नाव घ्यायचे, खाली उतरा. नाव घेते माझ्या माझ्या मालकाचं. मला गणूदादाच्या भावकी दिलं, नवरदेवाचं तोंड उरलंय. स्क्रीन काय लावायची असते, उद्या आणते मी आज तुम्हाला स्क्रीन. ऐका ना, नाव घेते मी तुमचं. लग्न करायचं माहित नव्हतं, दाढी नाही केली काय नाही. गेल्या आमोशाला दाढी केली का पौर्णिमाला? दोन महिन्यानं दोन महिन्यानं दाढी करते म्हातारं, लय चिकट आहे. एवढे मोठे पाटलाचे लोक तुमच्या गावात बघा ना, कसे मोठे मोठे पाटील, गणेश पाटील हे ते, तुमच्या तर असं बोर कसं काय एवढे चिकट, दाढीच करत नाही म्हणलं किती चिकट माणूस आहे. हा इकडे बघा, इकडे येणार, इकडे खेटून काय जरा इकडे उभा चिटकून उभा राहिले म्हातारा.
तुमचं लग्न झालं ना पहिलं? झालंय ना? पहिली बायको कुठे? असं इथं कुठं बसली? पाठीमागे बसली. बाई सवत कशी मान खाली घालती बाई. काय नथनी केली न काय या बाय बाई नथनी सारखं रोकड केली, रोकड रोकड. ये सुभद्रा, हा ती सुभद्रा आहे आणि मी आरची आहे आणि हे परशी आहे. सुभद्राबाईंनी कशी रोकड नथनी केली बाई. तिला वाटलं लग्न व्हायच्या आधी यांचं होय बरं आपली नथनी करून घेतलेली, आता माझं नाक असंच का? हा आता नाव घेते माझ्या मालकाचं. कार्यक्रम संपला, पाच मिनिटं. अरे बरे ऐका ना, तुम्हाला ती आवडते की मी आवडते? इकडे इकडे मी आवडते. आता बोट माझ्याकडे करा की बाई सुभद्रा कशी रडती कशी रडती कशी रडती माय. पहिल्या बायकोला किती पोर आहेत हो? किती पोर आहेत? एक पोरग. पोरी किती? दोन. एक पोरग दोन पोरी. लग्न करायची गरज काय होती? हौशीने केलं, हौशीने केलं. लग्नाची हौस असते का? हौशीने लग्न केलं. पोरग इथं आलं का? इथं आलं तिकडे का? त्याला उद्या फोनवर सांगा, हिला मम्मी म्हणजे जाय, मला मम्मी, तिला आई म्हणजे जाय म्हणा, मला मम्मी म्हणजे जाय बरं का. मोबाईलवर पाठवा त्याला पोराला. उद्या सगळे पाठते ना. भागवत कुठे गेला ना? भागवतकडे लक्ष जास्त ठेवावं लागतं. नवा नवर देऊ ना आता पंचवीस तारखेचा. भागवतकडे जास्त लक्ष आहे. कारभारी ऐका ना, असं पुढं उभं का इकडं असं दबत आहे माझ्या आडून गेलं पत आहे. आरक्षण सावधान, हात खाली. कोणी शाळात गेलं तर काय माहित किती शाळा पाहिली पण बिचारा नाही शिकलं. हम्म किती शिक्षण आहे तुमचं? शिक्षण काहीच नाही, पाय पडू दे. शिकलेले माणसं नाही भेटले, पण पहिल्यांदा असं भेटलंय. सावधान विश्राम. कशाचं सावधान काय विश्राम? हे डायरेक्ट अवतार उभा राहतं कशाचं काय? रोमण्यावर धरलं की अवतार उभा राहिले की छाक मोत्या मोत्या. शेतकरी माणूस आहे. जमीन किती आहे? जमीन दोन एकर. दोन एकर अरे बुकात लावला का नाही? आता तिला दोन एकर होईल, मला काय बुक्का? आपला घटस्फोट बरा आहे बाबा. हो कारभारी ऐका ना, मला मारायचं नाही, त्यामुळं मी तुम्हाला ऐकायची नाही. खरे खोटं. तुम्ही जर मला मारलं तर मी तुम्हाला घटस्फोट घेईन आणि भरत महाराज नवरा करीन. भरत महाराज बायको दचकली ते म्हणे बाई माय मै सौत होती का? आता ऐका ना, दोन बायका करू नये. हा दोन बायका का करू नये? दोन बायका, दोन बायकाची लई हवस गाडी आला नाही का?
आ, आ, दोन बायकाची लय हवस गड्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वड्याला. आर दोन बायकान फजिती ऐका, तुम्हा सांगते उगा ऐकान, कशाला करतात दोन बायका. एक देती तातीन एक देती शिळी, दोन्हीच्या मधात गट गट गिळी. एक हांती पळीन एक हांती दांडी, दोन्हीच्या मधात मोडी न मांडी. तुम्हा सांगते उगा ऐका, कशाला करता दोन बायका. अरे वासना बायकू शेजारी र, वासना बायकू शेजारी, तिने केली भल्या भल्याची बेजारी. किती बायका होत्या रावणाला? ऐंशी हजार बायका होत्या रावणाला, बरं का ताई साहेब. वासना गेली सीतामाईवर. वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पाहत्या रावणा काय झाले. इंद्रा पडले भगचंद्र झाला काळा, नार चुकला चाळा भजनाचा. म्हणून बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावलाय बट्टा. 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 भल्या भल्याशी लावलाय बट्टा. भल्या भल्याशी लावलाय बट्टा. भल्या भल्याशी लावलाय बट्टा.
भल्या भल्याशी लावलाय.
अरे कामाजी कोतवाल आणि नाडले बहुताशी, हरिहराची आब्रू घेतो भै नाही त्याशी. जमदाग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी, क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्याशी. हो जोहार माय बाप जोहार, मी कायापुरीचा. बाबा नो, अनेक जणांना मातीत घातलं या येडकानं. येडका हो कामरूपी येडकाय. येडका मदन तो केवळ पंचानन. धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा. इंद्रचंद्रा दरारा लाविला जान, तो केवळ पंचानन. धडक मारली नारदा, केला रावणाचा चेंदा. दुर्योधना मारली गदा, घेतला प्राण, तो केवळ पंचानन. भस्मासुर मुखला प्रणाशी, तीच गती झाली वाळीशी. विश्वामित्रासारखी ऋषी नाडिले जान, तो केवळ पंचानन. सुखदेवाना ध्यान धरून आणला येडका कुळन, एका जनार्दनाच्या चरणी बांधिला जान, तो केवळ पंचानन. हे जरी नाही कळालं.